हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा शुक्रवार. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ता मी साडेसहा वाजता उठले होते बघा, बघत बघत पावणे आठ झालेले आहेत. आंघोळ वगैरे झालेली आहे माझी, बाकी काय कामं झाले नाही. किचन वगैरे आवरून घेतलेलं आहे आणि स्वयंपाक झाला नाही, नाश्ता वगैरे काही झालेला नाही. आता नाश्ता करणारे मा मुलं उठले नाहीत आणि दोन दोन्ही पण, आणि माझे मिस्टर उठलेले आहेत. तर चला आता मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर ब्लॉग कसा वाटतो ते पण सांगा आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा. आणि माझ्या चॅनेलचं नाव आहे Poonam Pandagale Vlogs. जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर पावणे आठ वाजता मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे आता. आणि तर आता किचनमध्ये आलेली आहे बघा मी, आणि माझ्यासाठी पिण्यासाठी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. आणि मी अशी बघा अशी चवळी भिजाय टाकलेली, आता स्वच्छ धुवून घेतलेली एक पाण्याने आणि शिजाय टाकणार आहे. तर आज मी करणार आहे चवळीची भाजी. तर अशी भिजाय टाकलेली. तर इथं मला पिण्यासाठी आता पाणी घेत आहे बघा मी. तर बघा मी रात्री चवळी अशी भिजाई टाकली होती आणि स आज मी करणार आहे चवळीची भाजी. तर चवळी शिजाई टाकून घेते अगोदर, तर हळद मीठ टाकून घेतलेले आणि पिण्यासाठी थोडं गरम पाणी केलं होतं ते पण कुकरमध्ये टाकून घेतलं आणि एक ग्लास पाणी टाकलेलं आहे अजून. आणि तर कुकर लावून घेते. तर आज मी तुमच्यासोबत सकाळचं रुटीन, दुपारचे कामं पण शेअर करणार आहे. आणि इथं बघा पिण्यासाठी पाणी घेतलं होतं, पाणी पिऊन घेतलं. पाणी पिऊन झाल्यानंतर पीठ मळून घेतलेले. तर इथं बघा पीठ असं छान मळून घेतलेले आणि चपाती करण्यासाठी असं कोरडं पीठ पण घेतलेले, तेल घेतलेले वाटीमध्ये, तवा पण गरम करायला ठेवलेला आहे. आणि इथं आपली चवळी शिजून झालेलीच होती, शिजवून घेतलेली होती. आणि आता इथं बघा छान अशा चपाती करून घेते. तर माझी चपात्या थोड्या मोठ्याच असतात, अशा बारीक करत नाही मी, मोठ्या मोठ्या चपात्या करत असते. तर इथं छान असं उलथण्याने नाही, झाऱ्यानेच तेल लावून घेत घेते. झाऱ्याने पण छान तेल लाव लावता येते बघा चपातीला. आणि इथं मी सगळ्या चपात्या अशा बघा छान चपाती शेकून घेतली, सगळ्या चपात्या करते. तर मी सगळ्या चपात्या अशा करून घेतलेल्या आहेत बघा. आणि दूध पण गरम करायला ठेवलेलं आहे आणि पाणी पण तापायला ठेवलेलं आहे. चवळी बघा शिजली की मी असं माझ्याकडे छोटं टोप आहे त्याच्यात चवळी मी काढून घेतली आणि बघा मऊ एकदम चवळी अशी शिजवून घेतलेली.
आणि चवळीसाठी मी मसाला बघा लसूण, टोमॅटो, तीन कांदे, खोबरं घेतलेले आणि शेंगदाणे आणि कोथिंबीर हे एकत्र वाटण करून घेते. तर इथं भाजी वाटण करून घेतलेले मी. आणि इथं बघा भाजीसाठी मी कढई गरम करायला ठेवली आणि तेल पण गरम करायला टाकलेलं आहे आता. त्याच्यानंतर बघा मी अशी पेस्ट करून घेतलेली, ती पण तेलात टाकते. त्याच्यानंतर बघा कांदा, टोमॅटो, लसूण, शेंगदाणे आणि खोबऱ्याची पेस्ट एकत्रच केली मी आणि छान अशी तेलात फ्राय करून घेते. आणि त्याच्यानंतर तर मीठ टाकून घेतलेले आणि हळद पण टाकणारे, थोडीच टाकणारे कारण शिजताना हळद टाकली होती. आणि घरची चटणी टाकून छान असं मिक्स करून घेतलेले. आणि चवळीच्या भाजीसाठी बघा मी तेल कमीच वापरलेले कारण चवळीची भाजी छान होती अशी पण कमी तेलात पण. आणि कोथिंबीर अशी वरून टाकून घेतलेली आणि त्याच्यानंतर छान मिक्स करून घेतलं हे की आपला गरम मसाला पण टाकून घेतला आहे थोडासा. आणि तिथं चवळी टाकताना माझ्याकडून क्लिप कट झाली, घेताना आली, तर इथं बघा अशी छान चवळी टाकून घेतलेली आहे मी. आता छान मिक्स करून घेते. चवळी तर आपण शिजवून घेतलेलीच आहे, फक्त मसाला शिजण्यापुरतंच आता एक तीन चार अशा उकळ्या येऊ देते. त्याच्यानंतर भाजी मग झाली. तर तर भाजी तर करून घेतली मी आता बघा.
टायमिंग झालाय साडेनऊ वाजून पाच मिनिटं झाल्यात. भाजी चपाती झालेली आहे. आता बाकीचे पण कामं घरातले करायचे आहेत, भांडे घासायचे आहेत, घर पुसून घ्यायचे. तर चला आता हळूहळू एक एक काम करणार आहे, तर तुमच्यासोबत शेअर करते ते पण.
इथं ना मी चहा करण्यासाठी पाणी ठेवलेले, दोन कप चहा करून घेणार आहे. तर दोन कप चहासाठी पाणी ठेवलेले. सकाळी मी गरम पाणी करून पिलं होतं, चहा पिला नव्हता. तर आता इथं चहा करून घेते, आधी चहा पिऊन घेते. आणि साखर चहापत्ती छान टाकून असा चहा उकळून घेते घेतलेला आहे. चहा उकळला की दूध टाकले त्याच्यामध्ये मी. आणि त्याच्यानंतर छान असं चहापत्ती वरती आली होती ती पण मिक्स करून घेतली. आणि छान इथं बघा चहा चांगला उकळून घेतलेला आहे. आणि माझ्यासाठी आणि माझ्या मिस्टरांसाठी दोन कप चहा आणि आता घेतलं केलेला आहे. त्यानंतर दूध अगोदर गरम करून ठेवलं होतं मी. आणि इथं दोन केळी आणि तीन चार खजूर घेतलेले आहेत मी आणि एक चमचा बॉर्नविटा. तर इथं आपल्या ज्यूसच्या भांड्यामध्येच बघा मुलांसाठी असं मी शेक बनवून घेतलेला आहे. आणि आता मुलांना आजचं नाश्त्यामध्ये हे बनवलं होतं, तर हे पण देते मी मुलांना आता.
तर आता बघा पावणे बारा वाजलेले आहेत आणि मिशोचं पार्सल आलं होतं, म्हणलं चला शेअर करू तुमच्यासोबत. तर बघा मी मिशोवरून असं पार्सल मागवलं होतं, तर दाखवते तुम्हाला की काय मागवलं होतं मी. आणि थांबत चला, तर हे अजून मी बघितलं नाही बरं का कसं आलंय, तर तुमच्यासोबत शेअर करू म्हणलं. दाखवते काय मागवलंय ते. अशा प्लेट मागवलेले आहेत बघा प्लॅस्टिकच्या आहेत, तर तुमच्यासोबत शेअर करते कशा आहेत काय आणि किती रुपयाला मागवले ते पण सांगते तुम्हाला. तर बघा अशा छान प्लेट आहेत आणि दोन कलर आलेले त्याच्यामध्ये.
मला अशा प्लेटी घ्यायच्याच होत्या आणि स्वस्त पण वाटल्या म्हणून मी घेतल्यात. तर ब बऱ्या पडल्या का ते पण सांगा मला कमेंट करून, का म्हणजे व्यवस्थित भेटल्या का ते पण सांगा, का महाग भेटल्या ह्या प्लेटी असं. बघा अशा रेड आणि येलो कलर असे दोन कलरमध्ये आले त्या प्लेटी आणि साईजला पण छान आहेत. तर बघा अशा प्लेटी आलेल्या आहेत, तर छान आहेत प्लेटी पण अशा बघा अशी साईजच्या आहेत. तर काय आपण डेली थोडी यूज करणार आहेत आपण, कधीतरी काय कार्यक्रम वगैरे असला तरच असं आहेत. आणि तीनशे पस्तीस रुपयामध्ये भेटलेले आहेत ह्या प्लेटी, आणखी नाही तर हाय व्यवस्थित आहेत. तर चला म्हणलं तुमच्यासोबत शेअर करू, तर शेअर केलेलं आहे बघा.
त्यानंतर बघा मिशोचं पार्सल पण घेऊन आले, तुमच्यासोबत शेअर पण केलं. आणि आता किचन पण आवरून घ्यायचा होता. तर सकाळी स्वयंपाक करून घेतला होता, नाश्ता पण झाला होता मुलांचा, माझा पण. आणि म्हणलं चला आता भांडे पण घासून घेऊ. तर इथं बघा भाजीचं मी इकडं डब्यावर ठेवलेलं आहे किचन साफ करेपर्यंत. आणि इथं असा छोटासा कपडा घेऊन छा छान किचन पण पुसून घेते, कारण सकाळीच शिगडी स्वच्छ धुवून घासून स्वच्छ धुवून घेतली होती. तर म्हणलं आता नको घासून घ्यायला, फक्त कपड्यानेच पुसून घेता येते मी. तर असं स्टँड वगैरे काढून छान बघा शिगडी सगळी किचन मी इथं क्लीन करून घेतलेलं आहे. आणि भांडे पण भांडे पण वॉश बेसिंगमध्ये इथं बघा असे घासण्यासाठी ठेवलेले आहेत. तर मोठे भांडे साईडलाच ठेवलेत आणि इथं छोटे ग्लास वगैरे असे इथं घासण्यासाठी भांडे ठेवलेले आहेत. आता हे भांडे पण घासून घेते. तर भांडे घासण्यासाठी बघा टोप पण आहे माझ्याकडं, पण थोडे असले तर मी किचनवरतीच असे पालथे घालत असते. पण आता जे आपण चपाती करायला पीठ मळलं होतं त्याच्यातच तीच प्लेट अगोदर घासून घेते, थोडी मोठी आहे त्यामुळं. आणि इथं बघा अशी छान प्लेट घासून घेते आणि ह्याच्यातच मी सगळे मग भांडे घासलेले ठेवून घेणार आहे. तर इथं मी अगोदर प्लेटच धुवून घेते. तर इथं अशी प्लेट धुवून ठेवलेली, आता हे भांडे पण घासून घेते आणि इथं घासून धुवून प्लेटमध्येच ठेवणार आहे मी सगळे भांडे. तर चला म्हणलं आपण हे पण रुटीन तुमच्यासोबत थोडं शेअर करू, भांडे घासता घासायचं पण. तर असे सगळे भांडे पालथे घालून ठेवलेले आहेत प्लेटीतच पा हे करण्यासाठी. त्यानंतर भांडे बघा सगळे बसले, जे आपले ग्लास वाट्या प्लेटी ताटात बसलेले आहेत. इथं ब चपाती करून घेतलेला पोळपाट पण असा स्वच्छ घासून घेते मी.
आणि सगळे भांडे घासून झाल्यानंतर किचन पण साफ करून घेतलेलाच होता. तर आता बघा भांडे उचलून वरती ठेवून घेतलेले आहेत. आता मी इथं वॉश बेसिंग आपला छान असं क्लीन करून घेते इथं पण. आणि मी असं छोटा कात्या बघा ठेवलेला आहे, भांड्यासाठी कात्या वेगळा आहे आणि वॉश बेसिंग साफ करण्यासाठी वगैरे मी दुसरा कात्या ठेवलेला आहे, बारका कात्या आहे असा. तर त्यानेच असं छान किचन नळ नळ पण घासून घेत असते लगेच मी. रोज रोजच्या रोज मी घासून घेत असते नळ तिथले फर स्टाईल पण. तरी असं सगळं बघा वॉश बेसिंग पण एकदम क्लीन स्वच्छ असं करून करून घेतलेला आहे इथं मी. तर इथं बघा सगळं किचन आपला क्लीन करून घेतलेलं आहे, भांडे पण छान घासून घेतलेले तिथं. आणि शिग किचन शेगडी क्लीन करून घेतली. आता भांडे पण सगळे घासून घेतलेले आहेत. आता इथं बघा सगळे भांडे असे मी मांडणीला लावून घेणार आहे. चला आता मांडणीला भांडे लावून घेते मी सगळे. किचन क्लीन करून घेतला, भांडे घासून घेतले आणि भांडे मांडणीला लावून पण घेतले. आता आपलं फ्रीजवरती जे मी ठेवलं होतं बघा ते पण सगळं साफ करून घेते. तर मी मिक्स फ्रीजवर आणि त्याच्यानंतर छोटं बास्केट आहे त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांनाच लागणारं तेल, कंगवा, पावडर ते पण तिथं समोरच ठेवलेलं आहे फ्रीजवरती. तर म्हणलं चला हे पण साफ करून घेऊ. तर बघा किती धूळ झाली होती फ्रीजवरती. तर अगोदर अगोदर एका सुक्या कपड्याने छान असं पुसून घेतलं आणि थोडंसं पाण्याचा स्प्रे मारून घेतला आणि बघा छान असं क्लीन करून घेतलं. आणि त्याच क त्याच कपड्याने परत मी इथं स्वच्छ धुवून घेतला. आणि इथं मिक्सर पण बघा असा स्वच्छ करून घेतलेला आहे. आणि मिक्सर खूप छान आहे बरं का, हा कधी काम काढत नाही, हा जुना मिक्सर आहे माझ्याकडे. आणि त्याच्यानंतर बघा हे बास्केट आहे असं, ते पण साफ करून घेतलेले. आणि त्याच्यामध्ये मी आपलं इथं बघा असं साफ करून ठेवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये नंतर मी हे हेअर ड्रायर ठेवत असते मु मुलांसाठी आणि समोरच, कारण लागतं ते. नंतर तेल पॅक तेल, पावडर, कंगवा हे सगळं ठेवत असते तिथंच. समोरच ठेवलं की म्हणजे कसं भेटतं पण, त्यामुळे असं ठेवलेलं आहे. आणि छोटं पाऊन्स क्रीमचे पॅकेट पण ठेवलेले आहे मी इथं. तर बघा असं स्वच्छ सगळं क्लीन करून घेतलेलं आहे. तर आज दुपारचं सगळं क्लीन केलेलं पण तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर इथं बघा मी सगळं असं किचन आवरून घेतलेलं आहे आणि स्वच्छ करून घेतलेलं आहे.
तर बघा, मी आज माझं सकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर केले आणि घरातले कामं पण तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. आणि कसा वाटला ब्लॉग ते पण कमेंट करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. अडीच वाजले असतील आणि मी आता सगळे घरातले कामं उरकून घेतलेले माझे आणि तुमच्यासोबत शेअर पण केलेले आहेत. ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you आणि जे माझे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.